sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेस पंचेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. आता सुवर्ण महोत्सवाकडे भारतीय जनता पार्टी वाटचाल करत आहे. उद्या सहा एप्रिल रोजी पंचेचाळीसावा वर्धापन दिन साजरा करत आहोत. उद्याचा वर्धापन दिन आगळावेगळा साजरा केला जाणार असून गेल्या विधानसभेत भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता. त्यामुळे उद्या मोठ्या उत्साहात हा वर्धापन दिन साजरा होणार आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष Prabhakar Sawant यांनी दिली.
सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो. माझ्याबरोबर ओरोस मंडळचे आनंद सावंत उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे आमच्या मंडल अध्यक्षा सुप्रिया वालावलकर उपस्थित आहेत, आमच्या रानमापळी गावचे सरपंच परशुराम परब, अमित भोगले, आमच्या ओरोसचे ग्रामपंचायत सदस्य आणि त्याचप्रमाणे नंदू तळकटकर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ही मंडळी उपस्थित आहेत. आपणा सगळ्यांना माहीत आहे की उद्या दिनांक सहा एप्रिल भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेला पंचेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. आपण सुवर्ण महोत्सवाकडे भारतीय जनता पार्टी वाटचाल करते आणि उद्या पंचेचाळीसावा वर्धापन दिन संपन्न होतोय. या वर्धापन दिना दिवशी यावर्षी एक वेगळी आणि विशेष अशी गोष्ट घडलेली आहे. त्यामुळे उद्याचा वर्धापन दिन हा सगळ्याच अंगाने थोडा आगळा वेगळा संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जाणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की गेल्या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा पक्ष ठरला. एकशे बत्तीस जागांवर त्यांनी विजय मिळवला आणि भारतीय जनता पार्टीला एकूण मिळालेली मतांची जर टक्केवारी आपण विचारात घेतली तर सव्वीस पॉईंट सत्याहत्तर इतकी टक्के मतं भारतीय जनता पार्टीला मिळाली. आणि टोटल भारतीय जनता पार्टीला मतदान किती झालं तर एक कोटी त्र्याहत्तर लाख. तर इतकं भारतीय जनता पार्टीला मतदान झालं आणि त्यानंतर एकशे बत्तीस सीट आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलं. त्याचं नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस करतायत आणि सरकार सुस्थितीत चालू आहे. त्यानंतरच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशामध्ये ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं सदस्यता अभियान सुरू झालं, तर त्या सदस्यता अभियानामध्ये महाराष्ट्राने सुद्धा अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे.
एक जानेवारीपासून हे अभियान सुरू झालं आणि सहा एप्रिलला हे अभियान आपण त्याची समाप्ती करणार आहोत. तर सहा एप्रिलला भारतीय जनता पार्टीचे दीड कोटी सदस्य नोंद झालेली आहे, दीड कोटी सदस्यांची. मला असं वाटतं की एखाद्या पार्टीच्या इतिहासातील ही मोठी उपलब्धी आहे की एक कोटी त्र्याहत्तर लाख आमचे मतदार आहेत आणि त्यापैकी चक्क एक कोटी पन्नास लाख इतकी सदस्य संख्या ऑफिशियल नोंद झालेली आहे. बरं, या नोंदीची प्रक्रिया जी होती ती संपूर्णपणे ऑनलाईन होती आणि त्याला एक सिस्टीम होती. त्यामुळे ही एवढी मोठी अचीवमेंट भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राने केलेली आहे आणि त्यासाठी एक मोठं उद्याचा एक जो स्थापना दिवस आहे तो एका सोहळ्याच्या रूपाने आपण संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा करतो. महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक अठ्ठ्याहत्तर जिल्हे आहेत, जी मंडल असतात, आपण तालुका किंवा त्याच्यापेक्षा लहान जे असतात ती मंडल आहेत अकराशे सेहेचाळीस. तर या प्रत्येक मंडळामध्ये एक मोठा कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. sindhudurg जिल्ह्याने सुद्धा या सगळ्या अभियानामध्ये आपलं मोठं योगदान दिलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राच्या एक टक्का हा sindhudurg असतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये समजा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आहेत तर आपल्याकडे तीन आहेत, म्हणजे एक टक्का हे प्रमाण आहे. तसंच दीड कोटी सदस्य संख्या ज्यावेळी महाराष्ट्राने पूर्ण केली त्यावेळी दीड लाखाचा टप्पा आम्ही सुद्धा गाठला. दीड लाखापेक्षा जास्त सदस्य sindhudurg जिल्ह्यामध्ये आपण केलेले आहेत. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याचा दिवस जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये साजरा होणार आहे. उद्या सकाळी प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या बूथवर एक मोठं झेंडावंदन करायचं आहे. त्याप्रमाणे नऊशे एकवीस बूथ आहेत, तर प्रत्येक बूथवर एक ठिकाणी दोन ठिकाणी मोठा झेंडा लावून झेंडावंदन होईल. आणि प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रमुख कार्यकर्त्याने आपल्या घरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्याचा उपक्रम हाती घेतला. त्यामुळे कार्यकर्ते घरावर झेंडा लावतील आणि आपल्या कुटुंबियांसमवेत त्याचा एक सेल्फी काढतील आणि आपण भारतीय जनता पार्टीचा सदस्य असल्याचा, पदाधिकारी असल्याचा अभिमान व्यक्त करतील.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.